Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa Dental Clinic and Implant Centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa Multi Speciality Dental Clinic, Hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
नमस्कार. एक मराठा लाख मराठा. येत्या 24 तारखेला मुंबई येथे होत असलेल्या मराठा मोर्चाच्या निमित्तानं त्यासाठी जनजागृती करण्यासाठी येत्या 21 तारखेला विटा येथे मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. त्यासाठी क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक शैक्षणिक संकुलाजवळ आपण सर्व तालुक्यातील मराठी बांधवांनी उपस्थित राहावे. मी येतोय आणि आपणही यावं अशी मी या निमित्तानं विनंती करतो. नमस्कार.
नमस्कार, मी सचिन विश्वासराव शिंदे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात मराठा सुपुत्र मनोज जरांगे पाटील यांची उद्यापासून मुंबई येथे पायी पदयात्रा चालू होत आहे व 26 जानेवारी रोजी मुंबई येथे उपोषणास बसण्याचे त्यांचं नियोजन आहे. तरी या उपोषणाला व या पायी पदयात्रेला समर्थन म्हणून किंवा समाजात जनजागृती म्हणून सर्व मराठा बांधवांनी दिनांक 21 जानेवारी विटा येथे नेवरी नाक्यावर मोठ्या संख्येने एकत्रित यायचं आहे व तेथून बाईक रॅली करून सर्व मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेला व 26 जानेवारी रोजी सुरू होणाऱ्या उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवायचा आहे. ज्यांना ज्यांना जेवढ्या मोठ्या संख्येने शक्य होईल तेवढ्यांनी मुंबईला त्यांच्या सोयीनुसार जाण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
नमस्कार. आजपर्यंत सकल मराठा समाजानं आपल्याला ठोस असं आरक्षण मिळावं याच्यासाठी सातत्यानं मोर्चे असतील, आंदोलनं असतील, विविध प्रकारे आपण हे आरक्षण आपल्याला मिळण्याच्या संदर्भात आजपर्यंत आपण लढलेलं आहे. आता मी म्हणे ह्या लढाईचा शेवटचा टप्पा आता आलेला आहे. आता आरक्षणाच्या साठी आता शेवटची लढाई लढण्याच्या निमित्तानं मनोज जरांगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज एकत्र येतोय. येत्या 21 तारखेला रविवारी सकाळी 10 वाजता एक फार मोठी मोटरसायकल रॅली काढून या सकल मराठा समाजातील सर्वांनी एकत्रित येऊन या रॅलीच्या निमित्ताने आपली एकजूट पुन्हा दाखवायचं आपण ठरवलेलं आहे. त्या रॅलीसाठी मी स्वतः येणार आहे. मी असं आव्हान करतो, आपल्या सर्व माता भगिनी, सर्व युवक असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आपण सगळ्यांनी त्या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभाग घेऊन आपल्या समाजाची ताकद या सरकारला दाखवून लवकर लवकर आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी झटणाऱ्या मनोज जरांगेंसारख्या योद्ध्याला पाठिंबा देण्याच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्रित आलो पाहिजे.
नेवरी रोडला क्रांती सिंह नाना पाटील लोक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठापासून या रॅलीची सुरुवात होणार आहे आणि बहुसंख्य संख्येने आपण सगळेजण तिथे उपस्थित राहायचं आहे.
आदरणीय जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आणि मराठा समाजामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं दिनांक 21 तारखेला सकाळी 10 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील शैक्षणिक संकुल, नेवरी रोड या ठिकाणाहून आपण सकल मराठा समाजाच्या वतीनं मोटरसायकल रॅली आपण आयोजित केलेली आहे. या मोटरसायकल रॅलीला आम्ही सगळे येत आहोत. तुम्ही पण सगळ्या लोकांनी मराठा समाजानं त्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवून सगळ्या मराठा समाजाचं जनजागृती व्हावी या उद्देशानं एकत्र यावं. येताना आपल्या मोटरसायकलला भगवा ध्वज लावावा आणि बरोबर 10 वाजता मराठा समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या रॅलीला उपस्थित राहावं ही आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला विनंती करण्यात येत आहे. एक मराठा लाख मराठा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.